संदर्भामध्ये शेतकरी नेते अजित नवले यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, आपण पाहूयात.
कडून मुंबईत आज भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लांबून वेगवेगळ्या शहरातून लोक या ठिकाणी पोहोचतायत, वेगवेगळे पक्ष या ठिकाणी पोहोचतायत. आपल्यासोबत अजित नवलेजी आहेत, तुम्ही देखील या ठिकाणी पोहोचलेला आहात. या मोर्चाकडे कसं पाहता? आत्ताच तुम्ही एक लढा देत होता, अर्थात शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला होता.
शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कामगार असतील, यांना न्याय द्यायचा असेल तर चांगले लोक सत्तेमध्ये निवडून जाण्याचा अधिकार हा शेतकऱ्यांना, श्रमिकांना हवा. मतदार यादीमध्ये जर गोंधळ असतील तर ज्या प्रकारे निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका व्हायला पाहिजेत त्या होणार नाहीत. आणि म्हणून खरं तर ही सत्ताधारी किंवा सत्तेच्या विरोधातल्या लोकांची नव्हे, सर्वांचीच लढाई आहे ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे. आज जे सत्तेत आहे कदाचित ते उद्या विरोधात राहतील आणि त्यावेळी त्यांना प्रश्न येईल की परत आता जर मतदान याद्या बोगस असतील तर त्यांना सुद्धा अडचणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्यांचा ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, त्यांचा त्यांचा निवडणुकींवर विश्वास आहे, त्या निवडणुका निष्पक्ष होण्यासाठी, पारदर्शक होण्यासाठी याद्या व्यवस्थित पाहिजे. त्यामुळे ते घोळ दूर करा ही मागणी आजच्या मोर्चाची असणार आहे.
राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात म्हणजे अर्थात हा मोर्चा आहे, वेगवेगळे पुरावे दिलेले आहेत आतापर्यंत, परंतु काही होताना दिसतंय म्हणजे काही या मोर्चानंतर होईल अशी अपेक्षा आहे?
माननीय राज ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि अजित पवार साहेब यांचं जे शिष्टमंडळ गेलं त्यात मी स्वतः, शरद पवार साहेब याचं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्याच्यात मी स्वतः होतो आणि दोनही निवडणूक अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो होतो. त्यावेळी खूप सारे पुरावे आम्ही दिले, लेखी पुरावे दिले, महाराष्ट्रभरातले दिले, मुंबई, ठाणे, सांगली, नाशिक. परंतु एक प्रकारे टाळाटाळ करण्याचा प्रकार दिसला. निवडणूक याद्यांचं सबमिशन लोकांना ऍड करणं आणि त्यातून डिडक्ट करणं हे कार्य दुसरंच कोणीतरी करतंय अशा प्रकारची शंका उपस्थित झाली आणि जे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे त्याच्यामार्फत हे सगळं केलं जातंय अशा प्रकारचा प्रकार समोर आला. हा लोकशाहीसाठी अत्यंत घातक असा प्रकार आहे आणि त्यामुळे हे दुरुस्त व्हावं, याद्या पारदर्शक व्हाव्यात यासाठीचा हा संघर्ष आज मोर्चाच्या रूपाने आपल्याला उभा करावा लागतोय.
अर्थात जर आपण बघितलं तर काही पुरावे राज्य निवडणूक आयोगाला या ठिकाणी दिले गेलेले आहेत, मात्र त्याच वेळी आपण बघतोय काही बदल होत नाहीयेत आणि त्यासाठीच आज विरोधकांकडून हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. काही वेळातच या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते जमायला सुरुवात होतील, नेते देखील पोहोचतील आणि व्यवस्था जर आता आपण बघितलं तर या आझाद मैदानाच्या या मुख्य रस्त्यावर अर्थात महानगरपालिकेच्या इमारतीसमोर आपण बघतोय ही सगळी व्यवस्था या ठिकाणी तयार आहे आणि काही वेळातच आता या.